काँग्रेस स्वतंत्र लढणार आहे की काय आघाडी करणार आहे?
मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांना सांगितलं होतं की या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांची राज्य पातळीवर कुठल्याही प्रकारची आघाडी युती आम्ही करणार नाही. या आघाडी युतीच्या संदर्भातले असणारे जे अधिकार आहेत हे स्थानिक पातळीवर आम्ही विकेंद्रित स्वरूपामध्ये हे दिलेले आहेत. इंडिया अलायन्स अर्थात महाविकास आघाडीच्या घटक पक्षांशी त्यांनी शहर पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर चर्चा करावी आणि त्या ठिकाणी आघाडीच्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणी जे काही शक्यता आणि जी काही संभावना असेल ती त्या ठिकाणी बघावी आणि त्या पातळीवर एकमत होत असेल तर त्या ठिकाणी त्यांनी पुढे जावं. या स्वरूपामध्ये स्थानिक पातळीवर अधिकार देत असताना आम्ही हे धोरण ठरवलेलं आहे आणि या धोरणाच्या अनुषंगानं आमचे जे मित्रपक्ष आहे या मित्रपक्षांना देखील आम्ही स्थानिक पातळीवर अधिकार देत आहोत हे सविनय त्यांच्यापर्यंतही आम्ही नम्रतेने सांगितलेलं आहे. त्यामुळे ही एकला चलोची भूमिका नाही किंवा ही आमच्याच पक्षाने घेतलेली भूमिका नाही, तर ही भूमिका घेऊन आम्ही आमच्या मित्रपक्षांचाही कन्सेप्ट किंवा त्यांना या संदर्भामध्ये आम्ही सूचित केलेलं आहे.
हे केव्हापर्यंत त्या जिल्हाध्यक्षांनी ठरवावं? म्हणजे शेवटच्या निवडणुकीचे काही दिवस आले तरी
नाही, हा केव्हा ठरवावं हा प्रश्न जो आहे हा तुर्तास गैरलागू आहे, कारण निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शासन कधी लावणार आहे, सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानंतरही शासन गप्प बसणार आहे. आम्ही आपल्याच माध्यमाच्या सर्वांच्या माध्यमाच्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून पेपरमध्ये वाचलं की 4 दिवसात निवडणुका होणार. आता ती बातमी वाचून किती दिवस झाले हे देखील आठवावं लागतं. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने सांगूनही निवडणुका लागत नाही, याकडे मी लक्ष वेधू इच्छितो. आणि सोबतच वॉर्ड फॉर्मेशन नंतर त्या ठिकाणचं आरक्षण, या सगळ्या बाबी ज्या आहेत या जशा प्रगतीपथावर जातील तशा स्वरूपामध्ये हे निर्णय घेणं सोयीचं होईल. आज काही ठरू शकत नाही कारण प्रभागांची सुनिश्चिती झालेली नाही, आज काही ठरू शकत नाही कारण आरक्षण देखील सुनिश्चित झालेलं नाही. त्यामुळे आज सर्व आमच्या जिल्ह्यातील सर्वांनी या संदर्भामध्ये प्राथमिक फेऱ्या या तालुका, शहर आणि जिल्हा स्तरावर पूर्ण केलेल्या आहेत. आरक्षणानंतर या करण्यात येतील आणि निर्णयाचं विकेंद्रीकरणाचा जो कारण होतं ते जलद गतीने निर्णय व्हावे हेच विकेंद्रीकरणाच्या स्वरूपातलं कारण होतं. कारण हे सर्व निर्णय जर विभाग स्तरावर आणि राज्य स्तरावर घेतले असते तर आपण म्हणतात त्यानुसार संभावित विलंब हा होऊ शकला असता.
शिवसेना मनसेला जवळ करताय, शिवसेना मनसेला जवळ करताय. पवार साहेबांची भूमिका अस्पष्ट दिसते म्हणून काँग्रेसचा निर्णय.
एका स्थानिक पातळीवर करू देत आहे?
या संदर्भामध्ये दोन बंधू एकत्र भेटताय गाठी होण्याच्या आधी हा काँग्रेस पक्षाने निर्णय घेतला आहे आणि या निर्णयाचं कारण दुसरं तिसरं काही नाही. यामध्ये एक संघटन म्हणून आम्ही भारतात एक मोठा पक्ष आहोत, maharashtraतही मोठा सोबतच जुना एक पक्ष आहोत, दुसऱ्याही पक्षांचा मित्रपक्षांचा आदर आहे. मात्र पक्ष संघटनेला सोबत घेत असताना या संदर्भात घेतलेला जो निर्णय आहे हा केवळ विवेकापोटी घेतलेला आमचा निर्णय आहे.
देवेंद्र फडणवीसांच्या बैठकीमध्ये असं सांगितलं जातं की बाबा नव्या चेहऱ्याला संधी देऊ, जुन्या पण उमेदवार दिले होते तर सांप्रदायिक नावं समोर आले.
या संदर्भामध्ये नव्यांना संधी देऊ हे वेगळ्याने आम्ही काही कुठे बोललेलं नाही. ते आपसूक हे उमटूनच आलेलं आहे आणि संघटनेतला आणि निर्णयातला एक बदल जो आहे हा पोहोचलेला आहे. त्यामुळे असा कांगावा करून किंवा असं सांगून पुढे जाण्याची गरज ही काँग्रेस पक्षाला नाही. आमच्या येणाऱ्या सर्व भूमिकेतून आणि धोरणातून हे आपसूक सिद्ध होईल. प्रदेशमध्ये जुने लोक जसे आहेत तसे खूप मोठ्या प्रमाणात नवीन लोकही जे घेण्यात आलेले आहेत त्या अनुषंगाने याची सुरुवात ही झालेली आहे. तालुका अध्यक्षांचाही इंटरव्ह्यू, प्रशिक्षण या भूमिकेतून हे सर्व सुरू झालेलं आहे. त्यामुळे ते हा सांगण्याचा आणि कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्याचा नव्हे तर हा आम्हाला एकंदरीत आमच्या वर्तणुकीत बदल घडवून आणण्याचा प्रश्न हा एक असणारा एक कारण आहे आणि ते निश्चित आम्ही हा बदल आमच्यामध्ये झालेला एक वर्षात आपल्याला दिसून येईल.
maharashtra सरकारने 41 मद्य निर्मितींना 328 नवीन परवाने दिले आणि त्यातील 30% परवाने असे आहेत की जे सत्ताधारी नेत्यांच्या मुलांना किंवा जवळच्या लोकांना देण्यात.
या संदर्भामध्ये हा जो विभाग आहे या विभागाचे मंत्री जे आहेत या मंत्र्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, त्यांच्याकडून हे खातं काढून घेण्यात यावं. कारण कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट नावाचा जो विषय आहे त्या विषयामध्ये जर एक्साईज डिपार्टमेंट ज्या मंत्र्याकडे आहे त्या मंत्र्याच्याच मुलाचा जर टँगो फॅक्टरी, टँगो नावाची जर दारू त्यांची असेल आणि ते जर काही निर्णय घेत असतील तर हा कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टमध्ये आहे. शासन अनेक ज्या अनियमितता करत आहेत, ज्या sambhajinagarमध्ये मोठ्या प्रमाणावर झालेल्या आहेत, जमिनी ज्या आहेत त्या ड्रायव्हरच्या नावावर करणे, रातमरात दुकान जे आहे दारूचं ते दुसऱ्याच्या नातेवाईकाच्या मुलाच्या नावावर करणे, अशातले झालेले जे प्रकार आहेत त्यातलाच तो एक प्रकार आहे आणि यामध्ये शासन आणि मंत्री हे त्यांच्या पदाचा दुरुपयोग करीत आहेत.
लाडक्या बहिणीमुळे तुमचं नुकसान झालं आणि तुम्ही त्या योजनेची बदनामी करताय असं सत्ताधारी वारंवार आरोप करतायत. भविष्यामध्ये अशा काही योजना निवडणुकांमध्ये कुठेतरी अडथळा ठरतील का तुम्हाला?
या संदर्भातल्या अनियमितता, पुरुष असूनही लाडक्या बहिणीचा लाभ घेणे, त्यानंतर ह्या आकडा जो आहे हा शासनानेच बाहेर केलेला आहे. त्यासोबतच लाखो अपात्र अर्ज ठरवलेले आहेत लाभ दिल्यानंतरही, हेही सरकारनेच केलेले आहे. त्यामुळे ही सगळी माहिती सरकारची आहे आणि सरकार जो आहे ही योजना त्यांनी राबवण्यात अयशस्वी झालेली आहे. महिलांना त्यांनी फसवलेलं आहे. 1,500चे 2,100 रुपये देऊ हे सांगून तिथेही फसवणूक केलेली आहे. त्यामुळे आता नाचता येईना अंगण वाकडे अशा स्वरूपाचा एकंदरीत भूमिका ही सरकारने घेतलेली दिसते. ही सर्व आकडेवारी सरकारचीच आहे आणि यासोबत सरकारने अनियमितता केलेली आहे आणि या प्रकरणात बोगस अर्ज मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पगारातून ही सर्व रक्कम वसूल करावी आणि त्यांना ताबडतोब सेवेतून बरखास्त करावं.
सपकाळ साहेब, छत्रपती sambhajinagar मध्ये मागच्या 2 विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पराभूत झाली आहे, डिपॉझिट जप्त झालेले आहे. जिल्ह्यातली जी काँग्रेस संपवली चालली आहे, फक्त निवडणुकीच्या काळातच नेते येतात, इतर वेळेस कोणी येत नाही. का नेमकं जिल्ह्याकडे दुर्लक्ष होतं संघटनेचं?
मागच्या काही काळात भारतामध्ये युती आघाडी ही राजकीय अपरिहार्यता निर्माण झालेली आहे आणि जेव्हा आघाडी युती या गोष्टी कराव्या लागतात तेव्हा कुठे ना कुठे पक्षाला त्याची किंमत ही चुकवावी लागते. मात्र भाजपसारखा एक लोकशाहीच्या विरोधातला एक राक्षस हा संविधान मोडायला तोडायला निघत असताना आघाड्या ह्या कराव्या लागतात, ही अपरिहार्यता आहे आणि त्याची एक मोठी किंमत काँग्रेस पक्षाला चुकवावी लागली आहे.
सपकाळ साहेब,
मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पुन्हा एकदा आंदोलन करताय.
अल्पसंख्याक मतदान आहे, अल्पसंख्याकांचं मतदान मोठ्या प्रमाणात तुमच्याकडून निसटलेलं आहे, त्याच्यावर काय तुम्ही आढावा काय घेता?
काँग्रेस
अल्पसंख्याक समाजातून दलित आणि मुस्लिम हे मत तुमचं निघून गेलेलं आहे, काँग्रेसकडे पाठ फिरवली त्यांनी, त्यांना पुन्हा वापस आणण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न?
एमआयएम की तरफ जा रहा है.
नाही, सर्वांना सोबत घेऊन चालणे हा काँग्रेस पक्षाची भूमिका आहे, सर्वसमावेशक. त्यामुळे आम्ही कोणाला लालूच देऊन कोणाला काही आमिष दाखवून आमच्यासोबत घेत नाही. स्वातंत्र्य संग्रामामध्ये जी भूमिका ठरली तीच भूमिका घेऊन आम्ही पुढे जात आहोत. या देशामध्ये जातीय आणि धर्माच्या नावावर, प्रांताच्या नावावर राजकारण करून काही लोकांनी स्वतःची पोळी शेकून घेण्याचा प्रयत्न केला आहे. या संदर्भात आमची भूमिका सर्वसमावेशक आणि संवैधानिक स्वरूपाची आहे.
मनोज जरांगे हे 29 तारखेला मुंबईत धडकत आहे, 27ला ते अंतरवालीहून निघणार आहे.
राहुल गांधी यांनी मत चोरीचा जो काय
पक्षाची काय भूमिका असणार आहे या आंदोलनाकडे तुम्ही कसं पाहता?
या संदर्भामध्ये मराठा आरक्षण हे कोणाच्या काळात मिळालं हेही आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि ते आरक्षण मिळावं ही काँग्रेस पक्षाची भूमिका राहिलेली आहे. इथं पर आजची जी परिस्थिती आहे यामध्ये जातीनिहाय जनगणना ही व्हावी हा काँग्रेस पक्षाचा जो आग्रह होता तो आग्रह हा रेटा जो आहे हा केंद्र सरकारने मंजूर केलेला आहे आणि केंद्र सरकारने मंजूर केलेला असतानाच काँग्रेस पक्षाने तेलंगणा कर्नाटका आणि हिमाचल प्रदेश या ठिकाणी जातीनिहाय जनगणना केली आणि 50% मर्यादा ओलांडून त्या ठिकाणी सर्व वर्गांना सामावून घेण्याचं नवीन आरक्षण धोरण हे काँग्रेस शासित प्रदेशामध्ये हे स्वीकारलं गेलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं देखील या जातीनिहाय जनगणना ताबडतोब करावी आणि जातीनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं मराठा समाजाला आरक्षण द्यावं, हा देखील आमचा एक भूमिका आहे. सर्व जातीनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं मराठा आरक्षणाकडे आम्ही मोठ्या सकारात्मक दृष्टिकोनातून बघतोय.
पण आंदोलन हा
आता आंदोलनाला पाठिंबा आहे का? आता आंदोलन तुमचं काही त्याच्यात काही नाही, सहभाग नाही असं काही
मी 3 महिन्यापूर्वी आलो असताना आपण हा प्रश्न मला विचारला होता आणि मी 3 महिन्याच्या पूर्वी जे आपल्याला जे उत्तर दिलं होतं ते खरं आहे.
नाही? आता आता लगेच आहे.
काल एक, आज एक आणि उद्या एक अशा 3 भूमिका या काँग्रेस पक्षाच्या नसतात. मी ते उत्तर दिलं होतं तेच आजही ॲज it is लागू आहे.
हो, पण काय नाही कळलं नाही तर 3 महिन्यापूर्वीचं उत्तरच आठवत नाही आता सांगा आम्हाला.
भूमिका आहे.
पाठिंबा की काय?
थांब थांब, 3 महिन्यापूर्वीचं उत्तर आठवत नाही आता सांगा पुन्हा.
नाही, आपण जाणते आहात, मला तुम्हाला आठवत नाही असं तुम्ही बोलू नका, तुम्हाला ते आठवत आहे, ते पुन्हा एकदा सांगा असं जर म्हटलं तुम्ही हा ते मी तयार आहे, मात्र आपण आठवत नाही असं स्वतःवर आरोप कृपा करून करून घेऊ नका अशी माझी आपल्याला विनंती.
नाही, हा पुन्हा एकदा सांगा. आता आठवत नाही काय नाही,
आपण खूप विद्वान आहात, हुशार आहात आणि नाही ते सरकारशी संबंधित लोकांना विसरण्याची सवय आहे, आपल्याला ते नसावे आणि आपण चांगले पत्रकार आहात, गोदी मीडियातले नाहीत, आपण प्रश्न धारधार विचारतात, त्याबद्दल आपलं अभिनंदन.
विसरलो आम्ही.
या संदर्भामध्ये जातीनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही काँग्रेस पक्षाची या संदर्भातली भूमिका आहे.
पण या आंदोलनाला तुमचा पाठिंबा आहे का? जे मोर्चा मुंबईत
अहो, मराठा समाजाला आरक्षण मिळावं या भूमिकेच्या संदर्भामध्ये आम्ही बांधील आहोत आणि हे आरक्षण गतकाळामध्ये आम्ही दिलेलं देखील आहे.
राहुल गांधी यांनी जो काही मत चोरीचा आरोप केलेला होता, त्यानंतर फडणवीस त्यांना म्हणतायत की सिरियल लायर.
आहेच ना, सिनियर लायर तिकडे दिल्लीत बसलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये थीप चीफ मिनिस्टर बसलेले आहेत.
सर, राहुल गांधी बिहारमध्ये वातावरण निर्मिती करतायत, प्रत्येक सभेमध्ये महाराष्ट्राचं उदाहरण देत आहेत मत चोरीचं, पण महाराष्ट्राची काँग्रेस अग्रेसिव्ह का नाही या विषयावर?
एकनाथ
महाराष्ट्राची काँग्रेस सातत्याने या संदर्भात ॲग्रेसिव्ह आहे. हा जो दिलेला डाटा आहे, हा डाटा सर्व देण्याचं आणि या संदर्भामध्ये आपण फिरत असताना या संदर्भात जनतेची जी तीव्रता आहे ती लक्षात येत आहे.
रस्त्यावर कार्यकर्ते दिसत नाही.
आणि या संदर्भात 14 ऑगस्ट रोजी मशाल मोर्चे हे तालुका तालुका आणि जिल्हा स्तरावर आमचे निघालेले होते आणि आता कामठीला देखील येणाऱ्या 3 तारखेला या मतचोरीच्या अनुषंगाने आम्ही राज्यव्यापी रॅली देखील त्या ठिकाणी आयोजित करत आहोत.
मला देशमुख साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती बाकी सगळ्या शेतकरी संघटना एकत्र येऊन लढतायत, मागणी करतायत.
सर, हिंदी में शॉर्ट बता दीजिए.
हिंदीत
आजही सगळ्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती भूमिका मांडलेली. 28 ऑक्टोबरला मुंबईला काढताय. काँग्रेस शेतकऱ्याच्या कर्जमाफीबाबत काय नेमकं आक्रमक होत नाही?
काँग्रेसनं महाराष्ट्र विधिमंडळामध्ये आणि देशाच्या लोकसभेमध्ये सुद्धा हा मुद्दा मांडलेला आहे आणि म्हणून आक्रमक नाही आहोत असं म्हणण्याचं काहीच कारण नाही. महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये जे काही महिन्यापूर्वी झालं त्यामध्ये काँग्रेसने ही स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आणि सविस्तर भूमिका मांडलेली आहे. मला असं वाटतं की महायुतीचं सरकार या बाबतीत गंभीर नाही आहे.
Thank you.